तुमचे फायनान्शियल डिसिजन तुमच्या मित्रांना काय वाटतंय असे नसायला पाहिजे. आपल्याला आपला आर्थिक प्रपंच माहिती असायला. आज मी सोळा वर्ष झालं काम करतोय. खूप जण बोलतात, अरे तुम्ही अजून आयफोन वापरत नाही. मी जो फोन वापरतो सॅमसंगचा, तो चाळीस हजार रुपयाचा. माझं महिन्याभराचं जे बिलिंग आहे ते पाचशे सहाशे रुपये माझे टेलिकॉमसाठी जातात. जेव्हा मी चाळीस हजारचा मोबाईल घेतो तेव्हा मी हजार रुपयाची एस आय पी करतो. ती तीन वर्ष चालते, छत्तीस हजार रुपये मला जमवून देते. हा फोन माझा चाळीस हजारचा तीन वर्षानंतर पंधरा ते वीस हजार रुपयाला जातो. त्याच्यातून मी अपग्रेडेड फोन पन्नास साठ हजार रुपयाचा घेऊ शकतो. मग मी माझ्या एक आखलेले की ह्या गोष्टीसाठी माझं बजेट किती, बरोबर. असं प्रत्येकाने स्वतःचं एक बजेट आखणं गरजेचं आहे. मग ती कुठचीही वस्तू असेल, तुमची गाडी असेल, तुमचा घोडा असेल, तुमचा मोबाईल असेल, ह्या प्रत्येक गोष्टीसाठी बजेट आखणं गरजेचं आहे. आज ग्रामीण भागामध्ये एक गोष्ट आहे की एखाद्या मित्राने फॉर्च्युनर घेतली तर दुसऱ्याला बोलला असं एखादा हत्यार आपल्याकडे पण असायला पाहिजे, बरोबर. पण अशी परिस्थिती आहे की त्यांनी ते हत्यार घेतलंय, पण आज तीन वर्षानंतर आज त्याला ई एम आय भरता येत नाही.